आज अर्धापूर शहर व तालुका च्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने अर्धापूर या ठिकाणी हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय झाल्याबद्दल या ठिकाणी जल्लोष साजरा करताना भारतीय जनता पार्टी पक्षाचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, नगरसेवक, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहेत. या ठिकाणी जिलेबी खाऊ घालून आणि वाटप करून सर्वजण आनंदोत्सव साजरा करते आपण पाहू शकता. भारतीय जनता पार्टी
आज अर्धापूर तालुक्यामध्ये हो निवडणुकी हरियाणामध्ये झालेल्या निवडणुकी जल्लोष स्वागत जल्लोष केलेला आहे फटाके फोडून. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते सर्व उपस्थित राहिलेले आहेत. आज जो भारतामध्ये काँग्रेसने जे नेरेटिव्ह तयार केला लोकसभेच्या इलेक्शन मध्ये, त्यामध्ये ते कुठेतरी जनतेने हाणून पाडला आणि हरियाणामध्ये पुनश्च तिसरा टर्म भारतीय जनता पार्टीला निवडून देऊन मोदी साहेबांवर जो विश्वास जनतेने दाखवला आहे त्याबद्दल खरंच आज कुठेतरी जनतेमध्ये हरियाणाचे इलेक्शन झाल्याच्या बाद महाराष्ट्रात सुद्धा वातावरण हे आनंदाचं आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा याचे प्रतिसाद चांगले आपल्याला विधानसभेचे इलेक्शन झाल्याला पाहायला भेटतील.
आज तुम्ही आनंदोत्सव साजरा करते वेळेस ज्या ठिकाणी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला पाहिलेला आहे, पण आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही जिलेबी वाटप करण्याचं मागचं कारण काय उद्देश काय?
काँग्रेसचा युवराज पप्पू जो म्हणतो की भारतामध्ये जिलेबी तयार करून, जिलेबीचे कारखाने करून ते एक्सपोर्ट इम्पोर्ट करेल आणि भारताचा अं, व्यावसायिक दर्जा वाढवेल, त्यामुळे त्याच्यासाठी त्याचं काही हो की न हो, पण आम्ही त्या लोकांना आज अं, हरियाणाचे सरकार आल्यामुळे लोकांना जिलेबी वाटून आनंद उत्सव साजरा केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, हरियाणा तो अभी बाकी है. बोल भारत माता की वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. हरियाणा तो झांकी है, हरियाणा तो झांकी है. भारत माता की.
जे यश मिळाले त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज जे हरियाणामध्ये आज हॅट्रिक लावली, तिसरी टर्म आज सत्ता येणं हे नरेंद्र मोदी साहेबाच्या विश्वास ठेवून, नरेंद्र मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आज तिथल्या जनतेनं न कोणता कोणत्या भूल तापाला बळी न जाता आज भारतीय जनता पार्टीवर एवढा विश्वास ठेवला आणि एवढ्या विक्रमी मतानं तिथं जे जे निवडणूक भारतीय जनता पार्टीनं जिंकली जिंकली त्याच्याबद्दल मी तिथल्या पूर्ण मतदारांचे आभार मानतो एवढं. आणि त्याच्यानंतर माझे आता महाराष्ट्रामध्ये जे सरकार येणार आहे हे युतीचं सरकार कमीत कमी दोनशे पार करून येईल, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.